आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी आदरणीय सौ अर्चनाताई व आदरणीय श्री अनिलजी गुलवाडे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आजची निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल गुलवाडे परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आजचा बेवारस रस्त्यावरील बेवारस बेघर प्रभूजींसाठी दिवस आहे आठवा. गुलवाडे परिवारांच्याकडून आजचं भोजन सेवा. बाहेरील एकूण साठ टिफिन बाहेरसुद्धा रस्त्यावरील निराधारांना जाते आहे. यासोबतच एकशे पंच्याहत्तर बेघर बांधवांना Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे सुद्धा आज भोजन सेवा होते आहे. गुलवाडे परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी रस्त्यावरील निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींसाठी, फुटपाथवर झोपणाऱ्या भिक्षेकरी बेघर बांधवांसाठी भोजन सेवा सुरू करण्यात आलेली आहे आणि एकूण साठ ते सत्तर डबे आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथून जाते आहे. आजचा दिवस आहे आठवा आणि पुन्हा पूर्वीची सुरुवात पुन्हा करण्यात आलेली आहे की जेणेकरून उन्हाने त्यांचं हाल होऊ नये आणि त्यांना भोजन मिळावं यासाठी Nandadip Foundation हे कार्य करते आहे. आदरणीय सौ अर्चनाताई व अनिलजी गुलवाडे यांच्या लग्न दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल गुलवाडे परिवारांचे शतशः आभार. आदरणीय आमचे मार्गदर्शक मनीषजी गुलवाडे सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय मनीषजी गुलवाडे सर Nandadip Foundationची सहाशे सहा ते सात वर्षापासून जुळलेले आहेत आणि Nandadip Foundationला सतत सातत्याने मार्गदर्शनसुद्धा करीत असतात. आणि आज सरांचा सर या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय सौ अर्चनाताई व अनिलजी गुलवाडे यांचा आज लग्नाचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना, बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल
हो समोर
गुलवाडे परिवारांचे शतशः आभार.
लाईनमध्ये घ्या. ए कमर, तुमच्या मागं चल इकडे, हो इकडे.
काय म्हणे सीमा ती ओळखते आपल्या चालीच म्हणे.
आदरणीय सौ अर्चनाताई व अनिलजी गुलवाडे यांचा आज लग्नाचा जन्मदिवस आहे मित्र हो. आणि या लग्नाच्या जन्मदिनानिमित्त उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे.
सीमा सीमा तीच पोरगी त्यांची पोरगी. हो, ते म्हणे अर्चना लग्नाला आली का?
ठिकाणी एकशे बहात्तर बेघर बांधव आहेत आणि या एकशे बहात्तर बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे.
हम्म? हम्म? नाही पाहिजे.
निराधार आहेत, निराश्रित आहे, यांना खऱ्या भोजनाची गरज आहे आणि आज गुलवाडे परिवाराने या ठिकाणी येऊन भोजन सेवा दिलेली आहे.
हो हो.
या ठिकाणी अशा निराधार निराश्रितांना भोजन सेवा दिली आहे की ज्यांना खऱ्या भोजनाची गरज आहे, खरी त्यांना भूक आहे, ज्यांना काही कळत नाही, ज्यांना नाव गाव सुद्धा माहीत, काही अंध आहेत.
कोण थोडंसं
तर अशा निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी गुलवाडे परिवारांनी भोजन सेवा दिलेली आहे. आज या ठिकाणी अकोला येथील बेघर महिला प्रभूजी आहे, मॅडम सुद्धा या ठिकाणी आहे. या ठिकाणी सीमाताई गुलवाडे सुद्धा आहे, जी भोजन करते आहे.
नाही का, ते Nandadip Foundation तर्फे मग आम्ही त्यांना
आदरणीय सौ अर्चनाताई व अनिलजी गुलवाडे यांचा आज लग्नाचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनी या निराधार निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना भोजन सेवा या ठिकाणी देऊन लग्नाचा जन्मदिवस साजरा केला, लग्नाचा वाढदिवस साजरा केला जात आहे.
पाहिला मी ताई, कोणीच बोला असते.
ते ताटे चालला.
आदरणीय सौ अर्चनाताई आणि आदरणीय श्री अनिलजी गुलवाडे या ठिकाणी वाढण करतायत.
काही कामाची भाऊ बहिणी कोणीच नाही करत वडील.
यासोबतच आमचे मार्गदर्शक आदरणीय मनीष दादा गुलवाडे सुद्धा या ठिकाणी आहेत, वाढण करतायत.
लोक डबे बांधून वाटून येतील यार.
हो का? ते मन करून जाईल.
हो हो हो. अरे हो ना, ते ते तुला ओळखून चांगली मी.
लग्नाला होतं म्हणते तिथे.
अरे अरे हो. चल समोर मग. हा हा हा. चल समोर चल.
चला समोर.
पोळी घे, पोळी घे.
पोळी घे ना पोळी.
हा, हा, हा.
नाही पाहिजे पोळी खात.
काय म्हणे?
होते होते.
हा.
ए बाय, रस्त्यात बसू नका बरं, माणसाला जेवायला मग हे होते.
मित्रो, या निवारा केंद्रावर असे एक एकूण निराधार निराश्रित एकशे बहात्तर बेघर बांधव आहेत, ज्यांना परिवार नाकारतो आहे, ज्यांना परिवार स्वीकारत नाही, अशा निराधारांना या ठिकाणी Nandadip Foundation सेवा देत आहे. आणि अशा निराधार एकशे बहात्तर बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी होते आहे.
हे घे तिच्या. घे. हे पलीकडे बस, पलीकडे बस जा आता.
राजू राजू गोरे, कसा आहेस? चांगला आहे का?
चल बा समोर चाल. त्या भावाच ताट गेलं. तुला माहिती आहे का ते विशाल घेऊन चाललं दोन ताट.
दिले दहा
अरे त्याचे घालत ते कसे कपडे? चल पुढं. बरे लाईन लाग. भात घे.
चला लवकर लवकर देवदास.
चला समोर. मागं सारखे पाय ताट येऊन राहिले पलीकडून पाय. होय पलीकडं.
चल का नाही हो इकडं जा तिकडे जाऊन जो.
चलो चलो.
चाल समोर म्हणे, चाल लवकर.
इकडून जा इकडून जा.
पटापट दोन दोन ताटं न्यायचे रे. किती वेळ तो दोन ताटं कोण घेतले?
अजून पाहिजे का?
सोड पुरं सोडून दे दिलीप. ए दिलीप, सगळे सोडून दे.
किती टोटल आता? साठ सत्तर.
हो, एकशे साठ.
जाणे येणं चालूच राहते काय रोज नाही ना.
तर कंटिन्यू आकडा नाही.
एकदम आकडा एकसारखा राहत नाही.
तुला काय पाहिजे?
रोजचाच बदल. हा. चल समोर, चल समोर,
भात पाहिजे का? इकडे ये. चालते ये ये भात घे.
चल ना. दिलं नाही का? चल ना मग समोर. काय राहिलं?
चाल ना मग तू.
पाणी देता, वांगे पाण्यात शिजवता.
दिवस सार्थकी लागला बाबू तुमच्या दोघांचा. हो ना? चांगला वाटलं.
कुश टाकलो एकदा, कुश टाकलो एकदा पाचशे रुपये. एवढं जर महिन्यात टाका का?
सोड ना सगळे, सगळे सोडून दे. हे सोडू सोडू दे, सोडू दे, पटापट उरकते.
नाही, एवढे नको एखादा
खूप होते, गडबड होते ना.
चाल ना पुढं.
आज वेळ झाला बा, आमच्यामुळेच वेळ झाला तुम्हाला.
गडबड होते.
राहिला का? चाल ना.
नाही संदीप भाऊ?
नाही नाही.
नाही हो. इथं वेळ-
ए आनंद, स्टँड पर चल.
चल समोर आनंद होय पलीकडं.
जा अंदर जा.
ए आनंद, काय पाहिजे?
क्या चाहिए?
आनंद हात देऊन द्या त्याला.
बाजू में जा.
भव्य दिव्य असं हे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र जे निराश्रित निराधार आहे, अशा निराधारांना आधार देण्यासाठी जन्म झाला Nandadip Foundation चा. आणि या ठिकाणी शे पाचशे पन्नास बेघर बांधवांना दोन वर्षामध्ये निवारा देण्यात आला आणि चारशे बेघर बांधवांना घरपोच सुरक्षित पोहोचवण्यात आलेलं आहे.
पूर्ण सोड. बापरे, बरेच लोक राहिले.
अजून एकशे साठ ते एकशे पासष्ट बेघर बांधव या ठिकाणी
चला
आहे का आहे का?
निवारा घेत आहेत, उपचार घेत आहेत आणि आज रोजी या ठिकाणी गुलवाडे परिवार वाढण करतो आहे.
चल समोर चल. भोजी भाऊ, एक चक्कर मारा आंध्र भोजी भाऊ.
आदरणीय ताईसुद्धा या ठिकाणी आहेत, अनिलजी सुद्धा गुल अनिलजी गुलवाडे सर सुद्धा या ठिकाणी आहेत,
काही झोपूनच राहिले. असे हॉल आहे मोठे मोठे एका हॉलमध्ये.
नाही नाही,
आदरणीय
वोटिंग झाले हो आता. वोटिंग अद्वैतला पोल पोल संदेशचा फर्स्ट प्लेअर आहे ना तो आहे आता.
मनीषजी गुलवाडे दादा सुद्धा या ठिकाणी आहेत. नारायण ईश्वर तर जोडी झाली तुमची आज.
हा हा
जेव्हा पोटभर मित्र आहे का तुम्ही दोघं?
हो.
तुम्ही वैष्णोदेवी सोबतच होते वाटते.
हा.
बापरे, लयच मजा आहे तुमची राजा. दोघांची रास एक आहे वाटते.
नाही नाही, रास रास एक नाही.
एका गावचे हो का दोघं?
नाही, अलग अलग गावचे.
तरी दोस्ताना जुळला ना तुमचा, किती कमाल आहे. सोबतच जेवण करता, झोपता एका रूम मध्ये का? अलग अलग का?
अलग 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 अलग.
फक्त जेवता सोबत, जेवता सोबत. दोस्ती तुम्हाला, तुमच्या दोस्तीला अं, शुभेच्छा.
शुभेच्छा.
सुभाष जेव पोटभर. दिलीप भाऊ जेवा पोटभर. कोण दूर बसले? हवेत बसले आहे ना. मावशी वर्धेवाली, मावशी नागपूरवाली, भंडारा, गोंदिया.
पेंटर महाराज घरी घरी जाऊ द्या ना.
सोना हा काय वाटतं दुसरं काहीच नाही सर. जेवण करा तुमच्या नावा तुमचा आशीर्वाद म्हणून जेवण करा द्या. त्या सोनार आहे का हो सर? हा मुलं आहे सर.
आमची सोनू आहे, गोडस सोनू आहे, जी जन्मताच Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे आली आणि आज मोठी झालेली आहे.
हा.
दोन वर्षे झाली आहे सोनू. तिला हिरवागार चारा आम्ही देतो आहे. अबे अंक्या, तू आला जेवाले? अंकुश, ये अंक्या, तुला जेवायला द्यायचं नव्हतं ना?
या इकडे इकडे बाबा.
टोली बाबा
राम राम दादा, राम राम.
जेवला का? Nandadip Foundationचा हा मोठा परिवार आहे. एकशे बहात्तर ते दोनशे बेघर बांधव आहेत जे निराधार आहेत, निराश्रित आहेत.
अरे रोहिदास जेवत नाही का? रोहिदास कुठं आहे? जेवत आहे तू?